विंचूरयेथे पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर असलेले स्टेट बँकेचे एटीएम रात्री फोडले, चोरट्यांचा शोध सुरू. निफाड विंचूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे नाशिक ते येवला रस्त्यावर असलेले एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या चोरांनी गॅस कटरने अवघ्या 9 मिनिटात फोडून त्यातील अंदाजे 30 लाखांची रक्कम लुटून नेण्याची घटना घडली आहे. या लुटीनंतर काही तासातच धुळे येथील शिरपूर येथेही अशीच घटना घडली असून स्टेट बँकेचे एटीएम याच पद्धतीने फोडण्यात आल्याची माहिती आली आहे. त्यामुळे या टोळीने तेथेही चोरी केली असावी असा अंदाज आहे. या गाडीतून 2 ते 3 पेक्षा अधिक लोक असावेत असा अंदाज आहे. रात्री 1:45 ते 2च्या सुमारास या एटीएममध्ये प्रवेश करण्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारला आणि एटीएममधील सर्व रक्कम लुटून ते फरार झाले. एटीएममधील छेडछाडीनंतर लासलगाव पोलीस कार्यालयात संगणीकृत मेसेज आल्यानंतर तातडीने लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक 5 ते 10 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत चोर फरार झाले. तरी काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास या एटीएममध्ये सुमारे 33 लाख रुपये रक्कम भरण्यात आली होती अशी माहिती हाती येत आहे. या घटनेची माहिती समजताच लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, हवालदार सुजय बारगड, हवालदार घुमरे, हवालदार निचड, हवालदार निकम, हवालदार डोंगरे, चालक देशमुख यांच्यासह धाव घेतली. कारच्या दिशेने लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला. निफाड पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर निलेश पालवे हे देखील तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आज सकाळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले. या सर्वांनी तपासणी केली असता सदर श्वान पथक फक्त रस्त्यापर्यंतच जाऊ शकले अशी माहिती समजते. याबाबत लासलगाव पोलिसांनी ठिकठिकाणी पथके रवाना केली आहेत. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी घटनास्थळी भेट दिली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.